ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी एकदा आपण पाहूयात. चार उमेदवार आज जाहीर केलेत ठाकरे गटानं. या चार उमेदवारांमध्ये पश्चिम Maharashtra तल्या एका उमेदवाराचा समावेश आहे. आतापर्यंत ठाकरे गटाचे एकवीस उमेदवार जाहीर झालेत. यामध्ये बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीमधून चंद्रहार पाटील, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, रायगडमधून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, ठाण्यामधून राजन विचारे, मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, परभणीमधून संजय जाधव, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, कल्याणमधून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कामडी, हातकणंगलेमधून सत्यजीत पाटील, तर जळगावमधून करण पवार यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. आतापर्यंत ठाकरे गटानं आपले एकवीस उमेदवार घोषित केलेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.